म्हणजेच काय मग वर्ग संख्या, स्क्वेअर, ज्या संख्येचा 2 वेळा गुणाकार करतो, म्हणजे एका संख्येला त्याच संख्येने गुणून येणारी संख्या म्हणजेच काय असते? चौरस संख्या असते. त्याचाच गुणाकार केला, बघा 2 गुणिले 2 4, म्हणजे 4 ही काय झाली? चौरस संख्या झाली. 3 गुणिले 3 म्हणजे काय? 9, 3 9 ही चौरस संख्या झाली. 4 गुणिले 4 16, म्हणजेच काय वर्ग संख्या, म्हणजे तुमचे 20 पर्यंत 30, 20 पर्यंतचे वर्ग, 30 पर्यंतचे वर्ग हे पाठ पाहिजेत. 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 6, 3चा वर्ग 9, सॉरी 6 नाही 9 येतो, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, अशा पद्धतीने तुम्ही सर्व वर्ग संख्या, वर्गमूळ संख्या हे सर्व पाठांतर करून घ्या. म्हणजे याच पद्धतीने आपण बघा आता 1, 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100, 121, 144, 196 अशा पद्धतीने तुम्ही सर्व वर्गसंख्या ह्या पाठांतर करा. यांना सगळ्यांना चौरस संख्या असे म्हणतात. बघा काय विचारलाय प्रश्न, सर्वात लहान सम व मूळ संख्या कोणती? सांगा बरं, सम संख्या कशाला म्हणतात? 2 4 6 0 2 4 6 8 हे पटकन लगेच डोळ्यापुढे आलं पाहिजे. आणि मूळ, मूळ म्हणजे संख्या म्हणजे फक्त एकाने भाग जाणारी संख्या, बरोबर आहे ना? एक हा विभाजक असेल किंवा तीच संख्येने भाग जात असेल त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. मग असं आहेत का इथे? सगळ्यात लहान इथे 3 आहे, 6 तर नाही आहे, 4 तर नाही आहे. मूळ संख्या सम आहेत पण मूळ नाही आहे, म्हणजे आपल्याला हे उत्तर कसं असणार आहे? चूक असणार आहे आपलं. 2 आणि 3 त्याच्यात काय म्हटलंय त्यांनी? सर्वात लहान. नाहीतर तुम्ही घाईघाईमध्ये 3 करायचं तर नाही, आधी सगळे तुम्ही पर्याय बघून घेणं महत्वाचं आहे. याच्यात सर्वात लहान पर्याय म्हणजे 2 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. तर पुढचा प्रश्न काय विचारलाय, 1 ते 10 मधील मूळ संख्यांची बेरीज किती? आता तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की मूळ संख्या कोणत्या, ज्या संख्येला एकाने आणि त्याच संख्येने भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतात. मग कोणती आहे मूळ संख्या? 1 आहे, 3 आहे, 2 पण आहे, बरोबर ना, मूळ संख्या आहे. 4 आहे का नाही, पुढची 5 आहे, त्यानंतर 7 आहे. मग सांगा यांची बेरीज किती येते? 2 अधिक आपण समजा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 करा बरं, किती आली? 7 5 12, 12 आणि 3 15, 15 आणि 2 17, 17 आणि 1 18, 2 अधिक 1 3 आणि 3 6, 7 5 11, 11 आणि 7 18. आहे का याच्यात उत्तर? आहे. म्हणजे मूळ संख्यांची बेरीज किती आलेली आहे? 18 आलेली आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक असं उत्तर आहे. आता काय म्हटलं यांनी, 1 ते 100 मधील सर्वात मोठी संयुक्त संख्या व सर्वात लहान संयुक्त संख्या यांचा गुणाकार किती? तुम्हाला माहिती पाहिजे सर्वात मोठी संयुक्त संख्या. मग सांगा कोणती आहे सर्वात मोठी संयुक्त संख्या? तर बरोबर किती आली आहे? सगळ्यात मोठी 1 ते 100 मधील सर्वात मोठी संयुक्त संख्या 100 आहे. आणि सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? 4 आहे. यांचा गुणाकार करा, यांचा गुणाकार विचारले ना, 100 गुणिले 4 किती झालं? 400 आलं. म्हणजे सगळ्यात इथे आहे का पर्याय क्रमांक 4 हे काय झालं आपलं अचूक उत्तर आहे. म्हणजे एवढ्या पटकन तुम्हाला हे गणित सोडवता आलेलं आहे का? कारण तुम्हाला माहिती पाहिजे संयुक्त संख्या कशाला म्हणतात आणि सगळ्यात मोठी संयुक्त संख्या कोणती ते. तर पुढचा प्रश्न काय दिलाय, 1 ते 20 मधील समसंख्यांची बेरीज किती? आता 1 ते 10 मध्ये किती समसंख्या आहेत? 0, 2, 4, 6, 8, बरोबर आहे ना? एवढ्या समसंख्या आहेत. 1 ते 20 मध्ये किती 11, 10 पर्यंतचे झाले आपल्या. त्यानंतर पुढच्या कोणत्या आहेत? 12, 14, 16, 18 आणि ही 20. तशी या ठिकाणी 10 ही पण काय आहे? समसंख्या आहे. मग आपल्याला या सगळ्यांची काय करायची? बेरीज करायची आहे. 20 अधिक 10 किती झाले हे? 30. म्हणजे ह्या दोन अंकांची मी करून घेतलं, हा 20 आणि हा 10 30, बरोबर आहे ना? आता पुढचं बघा, म्हणजे कशा पद्धतीने आपण पटकन बेरीज करायची याची ट्रिक सांगते आहे. 0 अधिक 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8, 2 अधिक 4 किती झाले? 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8 20, 12 आणि 8 झाले हे 20 आणि त्याच्यातला हा एक झाला 10, बरोबर आहे ना? असं न करता इकडे जरी बेरीज एकत्र लिहिली तरी चालणार आहे. त्यानंतर इथे बघा, आता 2 4 6 8 हे अंक आलेले आहेत. 2 4 6 8 यांची बेरीज किती असणार आहे? बरोबर किती असणार आहे? 20. म्हणजे इथे पण काय आलेला आहे हा 20. आता उरले 10, याचा 10, याचा 10, या प्रत्येकाचे 10 10 उरलेले आहेत. 10 आणि 10 20 आणि 10 30 आणि 10 40, 40 आणि हा 20 किती झाले? 40 आणि 20 60. करा बरं एकूण बेरीज किती आली आता? 20 अधिक 10 30, 30 आणि 20 किती झाले? 50, 50 आणि 60 किती झाले? 6 आणि 5 11, 50 आणि 60 झालेले आहे 110. म्हणजे उत्तर किती आलेलं आहे मग? 1 आणि 20 मधील समसंख्यांची बेरीज किती आलेली आहे? 110. पर्याय क्रमांक 1 हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. आता प्रश्न वाचायचा आहे पुढचा, काय दिलेला आहे बघा. जर पहिली चौरस संख्या 9 मांडली, तर क्रमाने येणारी पाचवी चौरस संख्या कोणती? चौरस संख्या म्हणजे काय? वर्ग संख्या. आता पहिली संख्या जर आपण 9 मांडली, 9च्या नंतर पुढची कोणती संख्या येते? चौरस संख्या जी वर्ग संख्या आहे 16, नंतर येते 25, पुढची येते 36, नंतर 49. बघा ही कितवी आहे? ही जर पहिली मांडली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी, म्हणजे पाचवी संख्या कोणती येते आपली? 49 येते आहे. आहे का पर्यायात उत्तर? आहे. हे नाही, हे नाही, पाचवी 49 म्हणजे पर्याय क्रमांक 3. हे काय झालं आपलं अचूक.